किती सुंदर आहे, किती सुंदर आहे ना दादा. दादा का नाही बोलत माझ्यासोबत?
कुणाला
आलो.
तर फायदे तिथं फायदे.
अगं त्याचा हात पकड
आलो इथं.
चल.
आलो वरती, आलो वरती ना दादा. आबागल.
थांब, कोण नाही आला.
इकडून. आवाज बघ कसा येतोय,
हा हा.
ऐक. कोण ओरडतंय?
पक्षी आणि कोण
मोल.
<laughs>
पक्षी मोरी. पहिला का बोलली जंगल, तर बोलली माणूस, आणि आता बोलते कुणाचा आवाज आहे, तर काय बोलते मोर.
ताई तुला इथे आवडतो?
हा,
इथे राहायचं? हां,
परत घरी जाऊ.
कशाला इथेच राहू बघ. इथं इथं सामान आहे आपलं सर्व.
ह्याच्यात काय आहे?
हं? इथे चूल आहे बघ,
ए खरं सांग, ह्याच्यात काय आहे?
इथं मडका आहे, गोधड्या वगैरे आहेत, छोटा मडका पण आहे बाजूला चायसाठी.
आणि
बाहेर बघ मस्त झाडी आहे.
आपण इथे हे केलेलं ना, तू होतास, पप्पा होत,
काय केलेलं आपण?
चिकन.
चिकन जेवण केलेलं ना रात्रीचा.
हम्म हम्म. त्या काय होता
काय नाही असंच.
पार्टी करायला.
हम्म. ताई तुला राहायचं इथे?
हो.
राहायचं आहे तुला इथं आवडतो?
ऐ, चपली ते काढू.
<laughs> असू दे. बघ असं पक्षी ओरडतात ना.
काय तू नको, मुंगी आहे, मुंगी आहे.
<laughs>
बाबा चल गली. ताई आणि दीदी माऊ.
कुठं आहे?
हे बघ काय आहे.
नाही आलं.
काय होते सॉरी. ना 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 ना.
बाबा चल.